श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 5 डिसेंबरला मार्गशीर्षमधील पहिला गुरुवार आहे. या दिवशी गाईला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंना गाय अतिशय प्रिय आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री विष्णूंची पूजा करण्यास खूप महत्त्व आहे आणि जिथे विष्णूंची पूजा केली जाते तेथे लक्ष्मी नेहमी सदैव प्रसन्न असते. आता आपल्याला गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे ती कधी द्यावी, कशा प्रकारे द्यायची आहे, त्याचप्रमाणे गाईच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. त्यामुळे कितीही कठीण इच्छा असो तो ती पूर्ण होईल. त्याचप्रमाणे आपण जी गोष्ट खायला देणार आहे तेव्हा आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे, ज्याने आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलेल, आपल्याला घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते, अशी वस्तू खायला द्यायची आहे. तर या वस्तू पाहण्या अगोदर व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. मार्गशीर्ष गुरुवार आपण सकाळी किंवा दिवसभर कोणती वस्तू खायला देऊ शकतो? ज्या व्यक्ती उपास करत असते त्या व्यक्तीने आवर्जून ही एक वस्तू गाईला खायला द्यायची आहे आणि मग उपास सोडायचा आहे. गौमाता विविध देवतांशी जोडलेले आहे. शिव म्हणजे महादेव यांचे वाहन नंदी आहे. देवींशीही गाय जोडली गेलेली आहे. भगवान विष्णू व कृष्णांना देखील गाय प्रिय आहे. हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय महत्त्व आहे. ज्या घरामध्ये गाय असते तेथील वास्तुदोष आपोआप नष्ट होतात. ज्या घरात गायीची पूजा होते तिथे 33 कोटी देवतांची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होते. जी व्यक्ती गायीची पूजा करते तिच्या जीवनातील दुःख कष्ट दूर होते. गोमाता ही कामधेनू आहे. ती आपल्या मनातील भावना, मनोकामना, इच्छा ओळखून ती पूर्ण करते. गाय दान करणे अत्यंत शुभ मानले आहे. ज्या ठिकाणी गाय बसून आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती येत नाही. होम हवन असेल किंवा पूजापाठ असेल, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये गायीपासून मिळणाऱ्या पंचगव्यांचा व गोमूत्राचा वापर केला जातो. आपल्याला काय करायचे आहे या दिवशी? आपण जेव्हा सकाळचा स्वयंपाक करत असतो तेव्हा एक चपाती करायची आहे, परंतु ही पहिली चपाती बनवायची आहे आणि एक चमचा भिजवलेली हरभरा डाळ घ्यायची आहे. एक चपाती व चमचाभर हरभरा डाळ, गूळ दिवसभरात कधीही हे गाईला खाऊ घालायचे आहे व गाईकडे जाताना हळदी कुंकू तिच्या पायावर टाकण्यासाठी पाणी, उदबत्ती घेऊन जायचे आहे. हा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी खाऊ घालायचे आहे. आता ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही अशा व्यक्तींनी काय करायचे आहे तर आपल्या उजव्या हातावर गूळ घेऊन गाईला चाटायला द्यायचा आहे. गाईचा स्पर्श आपल्या हाताला झाला तर आपल्या हातावरील रेषा सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते. सर्वप्रथम गाईच्या पायावर पाणी टाकायचं. गाईला हळदी कुंकू व्हावे, धूप दीप लावावे व जी चपाती, भिजवलेली हरभरा डाळ व गुळाचा खडा नैवेद्य खाऊ घालावा व आपली जी इच्छा आहे ती गायीच्या कानात बोलायची आहे. आता आपली जर घरची गाय असेल तर आपण सहज करू शकतो. आजूबाजूच्या गायीच्या कानात इच्छा सांगताना ती मारणार नाही ना, हे सर्व गोष्टी लक्षात घेऊनच हे सर्व करायचं आहे. गाईला आपली इच्छा सांगितल्यावर मनामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचे स्मरण करायचे आहे. आपल्या घरामध्ये भरभराट ऐश्वर्य नांदावे म्हणून प्रार्थना करायची आहे. आता आपले मुले जर अभ्यासात मागे असेल तर मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. याने मुलांची स्मरणशक्ती सुधारते व हट्टीपणा कमी होतो व बुध ग्रहाची स्थिती सुधारून मुलांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. आपली कामे जर रखडलेली असेल अशा व्यक्तींनी सुद्धा गाईला
हिरवा चारा खाऊ घाला. आता गाईच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. गाईच्या वरच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, म्हणून गाईचा उंचवटा जो भाग आहे तिथून हात फिरवायचा आहे. या उंचाट्यावरून हात फिरवल्यास आपली इच्छा पूर्ण होते. हा उपाय नक्की करून पहा.